खारघर व विरार बोईसर या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जांची व्यापारी केंद्र के त्यामुळे मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था सध्या एकशे चाळीस बिलियन डॉलर वरून सन दोन हजार तीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर तर सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक पॉइंट पाच ट्रिलियन डॉलर पर्यंत नेण्याचं उद्दिष्ट आहे एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा गडचोरी जिल्हा आता स्टील हब म्हणून उदयास येत आहे दाओस येथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये गडचिरोली जिल्ह्याकरता करता एकवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आले त्यातून सात हजार पाचशे रोजगार निर्मिती होणे अपेक्षित आहे गडचिरोली जिल्ह्यातील दळणवळणासाठी खनिकर्म महामार्गाचे जाळी विकसित केले जात आहे त्याकरता पहिल्या टप्प्यात सुमारे पाचशे कोटी रुपये किमतीची कामे हाती घेण्यात येणार आहे समतोल प्रादेशिक विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी सामूहिक प्रोत्साहन योजना राबवण्यात येत आहे यासाठी या योजने चारशे कोटी रुपये प्रोत्साहन अनुदान प्रस्तावित आहे महावितर कंपनीने येत्या पाच वर्षासाठी विजेचा दर निश्चित करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाकडं सादर केला आहे ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या पाच वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत होईल असा अंदाज आहे यामुळं राज्यातील औद्योगिक वीज दर इतर राज्यांच्या तुलनेने कमी होतील बेंगलुरू मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी भूसंपादनाची कारवाई सुरू असून या प्रकल्पामुळे राज्यातील आवर्षण प्रवण भागात उद्योगाची स्थापना होऊन रोजगार निर्मितीला चालना मिळेल राज्याला तांत्रिक वस्त्रोद्योगाचं जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्याकरता महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशन ची स्थापना करण्यात येणार आहे विदर्भातील कापूस उत्पादन शेतकऱ्यांना उत्पन्न वाढ होण्यासाठी याचा उपयोग होईल हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर येथे अर्बन हट केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे गुंतवणूकदार आणि उद्योजकांना राज्यात व्यवसायासाठी अधिक पूरक परिसंस्था विकसित करण्याच्या उद्देशाने जुलै दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा कायदा लागू करण्यात आला आहे उद्योजकांना त्यांच्या उद्योगाचा विस्तार करण्यासाठी तसेच नवीन उद्योग स्थापन करण्यासाठी सतरा विभागांच्या कडून देण्यात येणाऱ्या एकशे एक्केचाळीस सेवा आता मैत्री या संकेतस्थळामार्फत देण्यात येत आहे अम्मावरी खिळले डोळे उद्याच्या पिढ्यांचे आज स्वप्न बघतो आम्ही उद्याच्या नवीन पिढीला रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी उपक्रमांमध्ये राज्य यासाठी नवी मुंबई दोनशे पन्नास एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारण्यात येणार आहे रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकडून मायक्रोसॉफ्ट कंपनी मार्फत दहा हजार महिलांना कौशल्य व कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता कार्यक्रम खर्चा करता उद्योग विभागास एक हजार एकवीस कोटी रुपये कामगार विभागास एकशे एकाहत्तर कोटी रुपये वस्त्रोद्योग विभागास सातशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभागास आठशे